नमस्कार, मी कांचन. आज आपण पाहणार आहोत वरदायनी कलेक्शन. हे कलेक्शन वरदायनी कलेक्शन खरं तर कापूरबावडीला आहे ठाण्याला, परंतु घंटाळीला जे पाच सप्टेंबरपर्यंत हे एक्झिबिशन चालू आहे त्यामध्ये वरदायनी कलेक्शनचाही स्टॉल लागलेला आहे. तर आता आपण आज जाऊया आणि गौराईनिमित्त काय काय दागिने आपल्याला पाहायला मिळतात ते पाहूया.
जेवढं तुम्ही जेवढं चांगलं वापराल तेवढं हे करू शकतो. काय करू हा घेऊ?
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin. तर आता मी जसं काही आज छानपैकी नटलेली आहे त्याच्यावरून तुम्ही अंदाज घेतलाच असेल की आज मी कुठल्या बाबतीचं प्रमोशन करणार आहे. मागे तुम्ही बघताय गौराई आपली किती छान नटली आहे आणि गौराईसारखीच नटण्याचा मीही प्रयत्न केलेला आहे. तर तो प्रयत्न कितपत यशस्वी झालाय ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आज मी आले आहे वरदायनी कलेक्शनमध्ये. जसं तुम्ही बघताय ताई, नमस्कार ताई.
नमस्कार ताई.
हा, तर आपण आज अम, जसं गणपती आता अगदीच अ, जवळ आलेले आहेत. गौराईसाठी आपल्या जे कोकणवासी जे असतात त्यांची अगदी धावपळ चाललेली असते की कुठला दागिना आपल्या गौराईला छान दिसेल आणि त्यासाठी तुमचा हा जी शोधाशोध आहे ती कमी करण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास वरदायनी कलेक्शन. तर जसं की मी आज सगळं घातलेलं आहे, या हाराला काय म्हणलात तुम्ही?
हा मोहनमाळ लक्ष्मी हार आहे.
मोहनमाळ लक्ष्मी मोहन हार, मोहनमाळ लक्ष्मी हार आहे हा.
मोहनमाळ लक्ष्मी हार आहे.
आणि हा कोल्हापुरी साज आहे आणि ही ठुशी आहे. असे अजून आपण अ, वेगवेगळे डिझाईन्स पाहणार आहोत, त्यांचे रेट्स पण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चला तर आपण सुरुवात करूया एक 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 दागिना पाहायला. तर अ, पहिला काय तुम्ही दाखवणार आहात मला?
नमस्कार. मी दाखवणार आहे चांगुना ठुशी दाखवणार आहे.
चांगुना ठुशी.
चांगुना ठुशी ही जी आपली आहे ती कॉपर बेस गोल्ड प्लेटेड आहे आणि हे सगळे दागिने आपण कोल्हापूरवरनं आपण हे सगळे जिकडे मॅन्युफॅक्चर होतात तिकडनं आपण हे मागवतो.
ओके ओके. अच्छा, Okay okay.
तर ही चांगुना ठुशी तुम्हाला जी आहे ती एक हजार पन्नासची आहे बघा.
एक हजार पन्नासचे.
हा, पूर्णपणे गोल्डची दिसते आहे ती, कारण कॉपर बेस गोल्ड प्लेटेड असल्यामुळे.
ओके. हो,
दुसरं हे जे आहे हे बेलपत्र आहे, बेलपत्र ठुशी आहे.
बेलपत्र.
हा, बेलपत्र ठुशी आहे, ही सुद्धा कॉपर बेस गोल्ड प्लेटेड आहे आणि ही बाराशे पन्नासची आहे.
हम्म हम्म. ओके.
आणि अजून आपल्याकडे ही एक ठुशी आहे नाजूकशी अशी सुंदर, त्याची हा ती त्याची प्राइस आहे फाय हंड्रेड.
हो, नाजूक साजूक.
आपल्याकडे फाय हंड्रेड हा फाय हंड्रेड पासून ते दोन हजार पर्यंतच्या वेगवेगळ्या ठुशा अशा अवेलेबल आहेत.
फक्त पाचशे रुपये. फक्त पाचशे पाहायला मिळते. Okay, next.
आता आपण ठुशीचाच एक वेगळा प्रकार बघणार आहोत, क्रिस्टल बॉल ठुशी.
ओके.
हे बघा, ही तीन मणी ठुशी वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत.
हा.
हे आहे क्रिस्टल बॉल ठुशी, सोळा क्रिस्टल बॉल ठुशी आहे.
हम्म. अच्छा,
ह्याची प्राइस साडेपाचशे आहे. ह्याच्यामध्ये रेड कलर सुद्धा आहे.
फक्त साडेपाचशे रुपये.
हा, सा रेड कलर सुद्धा आहे. त्याच्यामध्ये सुंदरसा असा ग्रीन कलर आहे आणि ह्याच्यामध्ये ब्लॅक कलर आहे आणि वेगळे वेगळे ब्ल्यू, रेड, ब्लॅक असे वेगळे वेगळे कलर्स ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
हम्म. ब्लॅक कलर सुद्धा. हम्म. अवेलेबल आहे. ओके, नेक्स्ट काय बघतोय?
आपण आता मोहनमाळमध्ये तीन पदरी अशी कॉपरवरती गोल्ड प्लेटेड अशी ही सुंदरशी अशी माळ आहे, बघू शकता तुम्ही.
हम्म. खाली ठेवा, खाली ठेवा.
हा, असं असं तुम्ही हे बघू शकता. हे दुसरं हे तांदळा ठुशी म्हणून राईस ठुशीमध्ये एक पाच पदरी रेड कलरची अशी माळ आहे लॉंग मध्ये.
वाव, मस्त. अच्छा, ओके.
आणि ही जी आहे ती बोरमाळ आहे. ही पण अशी सुंदरशी याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत.
हा हा. मला सांगा, जर आता हे जसे याच्यात रेड मनी आहे, ह्याच्यात आपल्याला काळे मणी भेटतील का?
हा, भेटतील भेटतील अवेलेबल भेटतील.
म्हणजे भेटून जाईल.
हो हो, भेटून जातील.
ओके, अच्छा.
याच्यामध्ये सिंगलमध्ये पण तुम्हाला मोहनमाळमध्ये सिंगल लेअर भेटून जाईल.
ओके, ठीक आहे. आता आपण पाहतोय बघा, हा कोल्हापुरी साज आहे. किती सुंदर असं साज आहे आणि याच्याविषयी आपण अं, याची माहिती काढूया, म्हणजे याचे रेट काय आहे. हा डबल कोल्हापुरी साज आहे. चला, ओके, बघताय तुम्ही, हा आहे कोल्हापुरी साज. बघा, मी तुम्हाला अगदी क्लोज करून दाखवते.
कोल्हापूरचा हम्म, कोल्हापुरी डबल लेअरचा साज आहे हा, मोरचा डबल लेअरचा आहे.
आणि हा, ओके,
ह्याच्यामध्ये तुम्हाला लहान साईज पासून साडेसहाशे पासून ते अडीच हजारापर्यंतचे तुम्हाला क्वालिटीमध्ये मिळून जाईल.
मग मिळून जाईल. ह्याची काय प्राइस आहे?
कोल्हापुरी साईज ह्याची तेवीसशे रुपये प्राइस आहे.
तेवीसशे रुपये.
डबल लेअर मोर साज आहे हा, कोल्हापुरी साज.
हा, आणि सुरुवात कुठपासून आहे कोल्हापुरी साज?
कोल्हापुरी साजची सुरुवात आहे साडेसहाशे पासून ते अडीच हजारापर्यंत आपल्याकडे सगळे अवेलेबल आहे.
साडेसहाशे. ओके, ठीक आहे, चला. तर आता आपण राईस ठुशी, मराठीमध्ये तांदळ्या ठुशी हा प्रकार पाहणार आहोत. तशी ही ठुशी कशी भरगच्च आहे आपली, पण ही जी ठुशी आहे ना तांदळा टाईप, म्हणजे तांदळासारखी ती दिसते. अ, तर हे बघा, ह्याच्यामध्ये हा ग्रीन कलर आहे, एक मरून कलर तुम्हाला भेटून जाईल आणि एक लाईट ग्रीन, ह्याच्यामध्ये ब्लॅक कलर सुद्धा तुम्हाला भेटून जाईल असं. तर या ठुशीची प्राइस आहे फक्त साडेपाचशे रुपये. साडेपाचशे रुपयामध्ये तुम्हाला ही नाजूक साजूक तांदळा एक युनिक अशी ठुशी मिळून जाईल. तर आता आपण नेक्स्ट दागिना बघतोय, अ, गौराईसाठी आपल्या अ, पुतळी हार, बरोबर ना?
पुतळी माळ,
पुतळी माळ, सॉरी, पुतळी माळ. तर त्याच्यामध्ये मी स्वतः एक वेअर करून दाखवली आहे तुम्हाला बघा. आणि ही अ, ह्याची प्राइस आहे पाचशे रुपये आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला कमी जास्त होऊन जाईल. आणि अ, हा कोणता प्रकार आहे ताई?
पोवळा पुतळी माळ आहे,
कोवळा पुतळी माळ. हे बघा, कोवळाचे मणी असल्यामुळे त्याला पुत-, कोवळा पुतळी माळ बोललेला आहे.
म्हणजे पोवळ्याची मणी आहेत त्याच्यात.
आणि हे मी जे घातलेलं आहे त्याच्यामध्ये फक्त मणीचा कलर चेंज आहे. आणि हा, ही एक अ, कोणता मल्टी कलर ना, मल्टी कलरची, हा छोटी नाजूक साज अशी.
मल्टी कलर, मल्टी कलर मध्ये लहान साईज मध्ये छोटी पुतळी माळ आहे.
अशा प्रकारे तुम्हाला चारशे पासून त्याची रेंज आहे स्टार्ट.
हा ब्लॅक कलर आहे.
हा ब्लॅक कलर आहे, तुम्ही पाहू शकता. असं चारशे पासून तुम्हाला भेटून जाईल. आणि त्याची लास्ट प्राइस किती आहे?
आठशे पर्यंत आपल्या याच्याकडे अवेलेबल आहे.
आठशे पर्यंत. तर बघताय तुम्ही आता हा साज जेव्हा आपण गौराईला घालू तेव्हा तो किती छान दिसेल आणि अगदी परवडण्यासारखा असा आहे. तर आता आपण बघतोय बघा, अ, ठुशी ब-, आपलं सॉरी, नथ बघतोय आणि कानातले बघतोय. तर हे बघा, हे तुम्हाला नथीमधले असे भरपूर डिझाईन्स तुम्हाला भेटून जातील. आणि छोटे छोटे कानातले, झुमके, यांची प्राइस सगळ्यांची वेगवेगळी आहे. तरी साधारणतः झुमक्यांची काय प्राइस राहील?
फोर हंड्रेड आहे.
चारशे पासून स्टार्ट आहे.
चारशे पासून स्टार्ट.
आणि नथची प्राइस
नथची प्राइस आपल्याकडे शंभर पासून ते चा हा ते साडेतीनशे पर्यंतच्या नथी अवेलेबल आहेत.
शंभर रुपयापासून तुम्हाला. हा, तशी की ही सर्वात मोठी नथ आहे, त्याची काय प्राइस आहे?
सहाशे पर्यंतच्या. मावशी याची न- मोठी याची किती प्राइस?
ही गौराईला घालणारी बघा, ही सर्वात मोठी नथ आहे, ज्याची प्राइस सातशे साडेसातशे पर्यंत आहे, कमी होऊन जाईल. शंभर रुपयापासून तुम्हाला नथी भेटते. ओके, तर आता आपण, अम, कर्णफुले पाहणार आहोत, म्हणजे कानातले कर्णवेली पाहणार आहोत. जसं की मी तुम्हाला पटापटा दाखवते एक एक डिझाईन्स. म्हणजे मी हे बघा, हे अशा पद्धतीने ते तुम्हाला लुक देणार आहे या अशा पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज मिळणार आहेत. हे बघा, असे छान पूर्ण कान अगदी तुमचा भरून जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये व्हरायटीज भरपूर आहेत. प्राइस कुठपासून स्टार्ट आहे ह्याची?
याची प्राइस जी आहे ना ती सहाशे, सातशे, आठशे, नऊशे अशी वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहे, वेगळे वेगळे प्राइस आहेत ते.
अशी म्हणजे प्राइस वेगवेगळे आहेत त्याच्या, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाते.
हे बघा, त्याच्यावर मोराची डिझाईन्स आहे आणि ते अशा प्रकारे छान लुक देणार आहे तुम्हाला. ओके, आता मी तुम्हाला कर्णवेली दाखवते. जे तुम्ही इथे, अ, एक छान असं मोत्याची, अ, घातलं ना की हे बघा, हे अशा पद्धतीने छान
ओके.
असा तो लुक देणार आहे तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स भेटून जातील. आता आपण कर्ण आपला पट्टा, कमर पट्टा पाहूया. हे बघा, अ, सगळंच दाखवायला गेले ना तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी तुम्हाला इन शॉर्ट सगळं छोटं छोटं थोडक्यात दाखवत आहे. तर ह्यामध्ये पण तुम्हाला भरपूर असे प्रकार भेटून जातील. अ, मोत्यांचे सुद्धा तुम्हाला कमरपट्टा भेटून जाईल. बरं, ह्यांची प्राइस काय ताई?
याची प्राइस दोन हजार, अडीच हजार अशी वेगळे वेगळे प्राइस आहे.
म्हणजे स्टार्टिंग कुठपासून होते?
स्टार्टिंग आपल्या इथेच दोन हजारापासून स्टार्ट होते.
दोन हजारापासून स्टार्ट होते. ओके, ठीक आहे, चला. ओके, तर आपण बहुतेक व्हिडिओ हा कव्हर केलेलाच आहे आणि त्या व्यतिरिक्त अजून काय तुम्ही सांगू शकता?
आपल्याकडे ह्या मल्हार गादी ठुशी बांगड्या आहेत, ज्या आपण कोल्हापूरवरून मागवतो.
ओके.
ह्या कॉपर बेस गोल्ड प्लेटेड आहेत आणि सुंदर अशा ह्याच्यामध्ये कलर आहेत वेगळे वेगळे, purple colour, red colour, black colour, green colour available आहे.
अच्छा. हां. हो, matching matching. हम्म, मस्त. त्या व्यतिरिक्त?
हे कानातले आहेत आपल्याकडे. आपल्याकडे दोनशे पासून ते फोर हंड्रेड पर्यंत कानातल्याची वेगळी वेगळी व्हरायटीज आहे.
ओके, बुगडी पण आहे ना?
झुमक्यांपासून, कुडींपासून, टॉप आहेत, बुगडी आहेत.
ओके, अच्छा. आणि हे ठुशी तर आपण क- पाहिलेलीच आहे.
हे आपल्याकडे कमळगट्ट्याची ठुशी आहे, लक्ष्मी ठुशी आहे, बेलपत्र ठुशी आहे, तांदळाची राईस ठुशी आहे, हे क्रिस्टल बॉल वेगवेगळे कलरची ठुशी आहे.
हम्म. ओके. हा.
हे आपली आपली सुंदर अशी मोर पिकॉक ठुशी आहे.
मोराची.
हे हा हा ह्याच्यामध्ये विथ इयरिंग्स तुम्हाला येईल.
ह्यातली मी एक ठुशी घेतलेली आहे.
आपल्याकडे हे मोर ठुशी आहे, विथ इयरिंग्स आहे, पुतळ्या माळ आहे.
विथ इयरिंग.
ह्याच्यामध्ये छोटी साईज, मोठी साईज, वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत.
हा.
हे सिक्स क्रिस्टल बॉल आपले सिक्स्टीन क्रिस्टल बॉल असे वेगळे वेगळे कलर ह्याच्यात अवेलेबल आहे ठुशीचे.
हा हा हा.
हे राईस ठुशी तीन पदरी एक सिंगलमध्ये अवेलेबल आहे.
हम्म.
वेगळे वेगळे अशा ठुशा अवेलेबल आहेत, वेगळ्या वेगळ्या मुहूर्तमणी सिंगल ठुशी आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ठुशी ब्रॅसलेट आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, ब्रेसलेट पण आहे का?
हा, ठुशी ब्रॅसलेट असं सुंदरसं असं ब्रॅसलेट आपल्या हाताला खूप छान दिसतं.
ओके. हा हा हा, छान दिसतं.
आणि वेगळ्या वेगळ्या ठुशी आहेत. नवरत्न साज आहे, कोल्हापुरी साज आहे, मोत्यांचे सगळे शॉर्ट आणि लॉंग मध्ये आपल्याकडे वेगळे वेगळे व्हरायटीज अवेलेबल आहे.
मोत्यांचे दागिने आहेत. व्हरायटीज आहेत, मंगळसूत्र पण आहे.
मंगळसूत्र छत्तीस इंच शॉर्ट मंगळसूत्र अवेलेबल आहे.
ओके.
कानातले, नथी
हम्म. नथीचे प्रकार आपण घेतले.
घेतलेलं.
ओके. आता सर्वात लास्ट लास्ट मतलब last but not the least, असे भरपूर डिझाईन्स तुम्हाला भेटून जातील. आणि हा शेवटचा जो मी हार अ, घातला आहे त्याला कमळगट्ट्याची माळ असंही म्हणतात. आणि अं, ह्याची प्राइस आहे तीन हजार पर्यंत, डिस्काउंट तुम्हाला भेटून जाईल. आणि कॉपरवर silver, हा copper base silver gold plated असं आहे हे.
copper base gold plated आहे, gold plated,
आणि जेवढं तुम्ही त्याला छानपैकी यूज करा तेवढे ते तुम्हाला जास्त अजून चार दोन तीन वर्ष, चार पाच वर्ष तुम्हाला आरामशीर हे घालता येऊ शकतं. आणि फक्त ह्याच्यावर काय, हां, ह्याच्यावर काही नियम असतो का की ह्याच्यावर सेंट नाही लागला पाहिजे?
वर्षानुवर्ष टिकणारे आहे. ह्याच्यावर फक्त परफ्यूम आणि पाणी यूज करायचं नाही.
ओके.
वापरून झाल्यावर आपण
अदरवाईज हे तुमचं छानपैकी चार पण पाच वर्षापर्यंत मस्तपैकी हे तुम्ही घालू शकता. तसं पण आपण बायका तीन वर्षाच्या वरती जास्त काही घालत नाही, आपण चेंज करतच असतो. तर <clears throat> वरदायनी कलेक्शन यामधलं हे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ह्यातले जे ज्वेलर्स ज्वेलरी जे आहेत त्या अजूनही भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. मी सगळं जर तुम्हाला दाखवायला गेले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी इन शॉर्ट तुम्हाला हे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि वरदायनी कलेक्शन नंबर हे मी फुल वरती स्क्रीनवर दिलेलाच आहे, तो नक्की बघा आणि तुम्हाला छान छान अशा ऑफर्स भेटून जातील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.